Fadnvis, eknath shinde आणि अजित पवारला दाखवण्यासाठी आम्हाला हे करणं भाग पडतंय. आणि जर आमच्या तरुण पिढीचा जर जीव गेला तर याला फक्त फक्त जबाबदार हे तीन चाकी सरकार चालणारे सरकार असेल. आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा. गद्दार सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
गद्दार सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एक maratha, एक maratha, एक maratha, एक maratha. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. एक maratha, एक maratha.
गरजवंत मराठ्यांना न्याय गरजवंत मराठ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
एक maratha, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मराठा आगे बढ़ो, मराठा आगे बढ़ो.
माननीय jarange दादा 5 दिवस झालं उपोषण करा बसल्या तर अन्न नाही, पाणी नाही, त्यांची प्रकृती आता बिघडले. आता आमच्या फक्त 2-3च मागण्या होत्या. सगळे सोयऱ्याचा आदेश काढा, आमच्या आंदोलनकर्त्यावर जे काही गुन्हे दाखल आहेत ते गुन्हे परत घ्या. परंतु अद्यापर्यंत त्या सरकारने आमच्याकडून वेळ मागूपणा केलेला आहे आणि अद्यापर्यंत आम्हाला कुठल्याही पद्धतीचा सगळे सोयऱ्याचा आदेश काढलेला नाही, आम्हाला आरक्षण दिलेलं नाही. त्याच्यामुळं आज आम्ही jarange पाटलाची तब्येत बिघडल्यामुळे आज आम्ही पण जगून उपयोग नाही. त्याच्यामुळे आज आम्ही इथं कलेक्टर ऑफिसवर चाललोय. आम्ही त्यांना 5 वाजेपर्यंत वेळ देतोय. 5 वाजेपर्यंत जर आमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर आम्ही 5 जण या कलेक्टर ऑफिसवर उड्या मारून आमचा जीव देणार आणि ह्याला जिम्मेदार eknath shinde, fadnvis आणि अजित पवार हे राहतील, याची दखल घ्यावी.
एक maratha, एक maratha.
लाख maratha,